जय महाराष्ट्र. मी सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तमाम हिंदुस्थानातील देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक मनसे शुभेच्छा.
सार्वजनिक बांधकाम विभागात स्वातंत्र्य दिनानिमित्ताने वृक्षारोपण करण्यात आले. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता इंजिनियर संजय पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पाटील बोलताना म्हणाले की, झाडे लावा झाडे जगवा या म्हणीनुसार प्रत्येकाने आपली सामाजिक बांधिलकी जपत एक झाड लावून त्याचे संगोपन सुद्धा केलेच पाहिजे, असे सांगत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुलदीप सिंग मीना, सतीश कानेगावकर, बाळासाहेब लामगे, चंद्रशेखर उकडगावकर, BS Mane, Sandeep Joshi, SS Hakdave, Mukund Dake, Deepak Devkate, Varsha Ghevare, Meera Pawar, Bhagyashree Waghmare, Baban Ambure, Sunita Dolas यांनी परिश्रम घेतले आहे.
झाडं लावा आणि झाडे जगवा हा एक संदेश जनमानसात देण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने आज झाडं लावण्याचा विशेष करून कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि हे झाडं नुसती न लावता ते त्याचं संगोपन कसं होईल या दृष्टीनं प्रत्येक झाड एकाला हे करून दिलेलं आहे आणि त्यांनी त्या झाडाची जे काळजी घेऊन ते झाड कसं जगेल आणि कसे वाढेल याकडे लक्ष देण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा एक अनोखा संदेश सर्व स्वातंत्र्यदिनी जनमानसात जाईल या हेतूने हा कार्यक्रम घेण्यात.